प्रथमतः मी साप्ताहिक सत्यशोधक दर्पण आणि सत्यशोधक दर्पण यूट्यूब चॅनलचं अभिनंदन करतो की आपण आपल्या भारतीय संविधानाला 75 वर्षे पूर्ण झालेली आहेत. आपण हा एक विशेष अभिनव अशा प्रकारचा उपक्रम संविधान जागर हाती घेतलेला आहे. खरोखरच अशा संविधान जागराची आज नितांत गरज आहे. 75 वर्षापूर्वी आपल्या संविधान निर्मात्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आपल्या देशाला न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता यावर अधिष्ठित संविधान दिलेलं आहे. आज आपण आपल्या संविधानाचा अमृत महोत्सव साजरा करत आहोत आणि संपूर्ण भारतामध्ये एक मोठ्या प्रमाणात आज आपल्यासारखाच बाकीचे नागरिक सुद्धा संविधान जागरण करत आहेत किंवा जागृती करत आहेत. त्यांचंही अभिनंदन आपण करूया. आज संविधानाचे 75 वर्ष पूर्ण झाल्यानंतर किंवा होत असताना आपल्या संविधानाविषयी 75 वर्षात आम्हाला संविधानाकडून काय मिळालं ह्याचं खरोखरच आम्ही आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. आणि संविधानाविषयी आपल्या ज्या निष्ठा आहेत, संविधानाविषयी आपली जी कृतज्ञता आहे ती व्यक्त करण्याची हीच एक संधी असं मला वाटतंय. आपलं संविधान न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ह्या मूल्यावर अधिष्ठित आहे. आपलं संविधान आपल्याला समानतेचा मूलभूत अधिकार, स्वातंत्र्याचा मूलभूत अधिकार, धर्मस्वातंत्र्याचा मूलभूत अधिकार, अल्पसंख्याकांचे मूलभूत अधिकार आणि संवैधानिक उपयोजनांचा मूलभूत अधिकार देत आहे. तसंच आपलं संविधान राज्याची नीतिनिर्देशक धोरणं देत आहे, ज्यामध्ये राज्यव्यवस्थेला एक कल्याणकारी राज्य प्रस्थापित करण्यासाठी काही बंधनकारक अशा प्रकारचे तत्व देत असतात, डायरेक्शन देत असतात. त्यासोबत आपलं संविधान आपल्या सर्व भारतीय नागरिकांना मूलभूत कर्तव्य सुद्धा काही घालून दिलेले आहेत. आणि आपलं संविधान कायदेमंडळ, न्यायमंडळ आणि कार्यकारी मंडळ यांची संरचना पण करतोय आणि ते कसे प्रचलित, त्याचं कसं सुशासन चाललं पाहिजे याचं सुद्धा तत्व आपलं संविधान देत असतंय. बंधूंनो आणि भगिनींनो, आज मी आपल्याला ह्या मार्फत, या चॅनलच्या मार्फत आणि आजच्या प्रसंगी एक संदेश असा देऊ इच्छितो की आपल्या भारताचा मागच्या 5000 वर्षाचा इतिहास आणि संविधानाच्या नंतर 75 वर्षांचा इतिहास हा जर आपण बघितला तर मला वाटतं आमचं संविधान जर आम्हाला न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता हा मार्ग देत असेल, आमचं संविधान आम्हाला एक भारतीय संविधानाप्रमाणे जीवन जगण्याचं मूलभूत कर्तव्य देत असेल, संविधानाअंतर्गत न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ह्या मूल्यांचा आदर करावा असं कर्तव्य देत असेल, तर मला वाटतं आज परिस्थिती जी आपल्यामध्ये आहे आणि गरज आहे की आम्ही सर्व लोकांनी या देशाला जर एक राष्ट्र म्हणून उभं करायचं असेल, एक राष्ट्र म्हणून पुढच्या हजारो काळापर्यंत आपल्या देशाला जर अखंड ठेवायचं असेल, तर हे नीतिमूल्य आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाली पाहिजे. मी असं म्हणतो की आज परिस्थिती अशी आहे की आपले बांधव हे धर्माच्या आधारावर, जातीच्या आधारावर, भाषेच्या आधारावर, जन्मस्थानाच्या आधारावर किंवा वेगळ्या विभागांच्या आधारावर हे तसं पाहिलं तर संवेदनशील असतात आणि संवेदना असणं हे मानव जीवित असण्याचं लक्षण नक्की आहे. परंतु मला असं वाटतं की आपण जाती धर्माच्या विषयी संवेदनशील असण्यापेक्षा संविधानाविषयी जास्त संवेदनशील असणं आज नितांत गरज आहे. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून मला वाटतं की आपण सर्वांनी संविधानशील झालं पाहिजे. संविधानशील झालं पाहिजे म्हणजे काय झालं पाहिजे, तर आमच्या जीवनाचा जो जीवन जगण्याचा मार्ग आहे, जो मानव म्हणून जीवन जगण्याचा मार्ग आहे, तो न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या संविधानिक मूल्यांवर अधिष्ठित असला पाहिजे. मी सार्वजनिक जीवनामध्ये एक नागरिक म्हणून माझं कर्तव्य पार पडत असताना एक हे कर्तव्य संविधानाअंतर्गत की मी समोरच्या व्यक्तीसोबत न्यायाने वागतो का नाही, मी समोरच्या व्यक्तीच्या स्वातंत्र्याचा आदर करतो का नाही, मी समोरच्या व्यक्तीला समानतेनं वागतो का नाही आणि मी समोरच्या व्यक्तीला बंधुभावाने वागवतो का नाही, तो माझा भाऊ आहे, ती माझी बहीण आहे, हा भ्रातृभाव माझ्यामध्ये आहे का नाही, ही फार महत्वाची गोष्ट आहे. कारण आम्ही जर एकमेकाला भाऊ मानत नसतील, आमच्यामध्ये भ्रातृभाव नसेल, तर आम्ही आमच्या देशाला एक राष्ट्र म्हणून पुढे संविधान निर्मात्यांना जे उभं करायचं होतं, जो अखंड भारत आपला त्यांना पुढे चिरकालपर्यंत हा ठेवायचा होता, हा ठेवण्यासाठी आपण संविधानशील असणं ही नितांत गरज आहे. आपले संविधानिक अधिकाराच्या अनुषंगानं अनेक गोष्टी सांगता येऊ शकतील, त्याची सुद्धा जागृती लोकांमध्ये झाली पाहिजेतच. ज्या अर्थी आपण संविधान जागर करत आहात, तर संविधानाअंतर्गत मूलभूत अधिकार जे आपल्या सर्व नागरिकांना आहेत त्याविषयी सुद्धा नागरिकांनी जागृती स्वतःवरून करून घेतली पाहिजेत. कारण जसं बुद्धाने सांगितलं अत्तदीप भव, मला वाटतं जरीही या कार्यामध्ये सरकार म्हणा किंवा साहित्यिक म्हणा किंवा आमच्यासारखे विधी महाविद्यालय म्हणा किंवा इतर सर्व संविधानाचे अभ्यासक आहेत, ह्यांचं एक नैतिक कर्तव्य ठरतंय की लोकांमध्ये संविधानाची जागृती करावी आणि त्या दृष्टिकोनातून ते करतीलही, परंतु नागरिकांनी सुद्धा संविधानाविषयी स्वतःवरून जागृत होण्याची ही गरज आहे. कारण जर आम्हाला आमचे अधिकार माहिती नसतील, जर आम्हाला आमच्या अधिकाराविषयी जागृती नसेल किंवा आम्ही सजग नसेल, तर मग आम्हाला आमच्या अधिकाराची अंमलबजावणी कशी करता येऊ शकेल, हा आजचा खरा प्रश्न आहे. म्हणजे जर राज्यव्यवस्थेकडून आपल्या अपेक्षा असतील आणि असणं ह्या कायदेशीर दृष्टिकोनातून आपल्याला त्या अपेक्षित आहेतच, पण आमचे अधिकार काय आहेत आणि मग त्यानंतर राज्यव्यवस्थेची काय कर्तव्य आहेत संविधानांतर्गत, याची सुद्धा या संविधान जागर कार्यक्रमामधून मला अपेक्षा आहे की नक्कीच लोकांमध्ये त्याची जागृती होईल. आणि संविधानांतर्गत असलेल्या मूलभूत अधिकारासाठी आपण अधिक अधिक पद्धतीनं मला वाटतं जे आग्रहपूर्वक अशा प्रकारची आपली जे मनात एक अपेक्षा असते, आकांक्षा असते, आशा असते, ती त्यावेळेसच पूर्णत्वास जाईल ज्यावेळेस आम्हाला संविधान माहिती राहील. आणि आज मला वाटतं सर्व नागरिक जर ह्या गोष्टीमध्ये उतरले हिरिरीनं तर संविधानाविषयी नक्कीच जागृती मोठ्या प्रमाणामध्ये येईल आणि आपल्या साप्ताहिक दर्पण सारखे जे पुढे आलेले चॅनल्स असतील, ह्या चॅनलचं जे स्वप्न त्यांनी उराशी बाळगलेलं आहे ते पूर्णत्वास जाईल. मी ही पण संधी आता ह्या निमित्तानं घेतो आपल्या साप्ताहिक दर्पण चॅनलसाठी की आपलं हे जे राष्ट्रीय कार्य चालू आहे नक्कीच याला लवकरच यश प्राप्त व्हावं अशी सदिच्छा व्यक्त करतो. आपण मला जी संधी दिली ह्या चॅनलच्या निमित्त व्यक्त होण्याची, त्याबद्दल मी आपले धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.